श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना देवांना फार प्रिय मानला जातो, कारण या महिन्यात वातावरण अगदी पवित्र, शांत आणि देवांच्या तत्वाने भरलेले असतात. धनधान्य, सुख, समाधान आणि घरातील सौख्य वाढावं म्हणून आपण लक्ष्मीचे गुरुवार करत असतो. या दिवशी करायचे खास सेवा चुकवू नका. या दिवशी अगदी साध्या आणि सरळ अशा आपल्याला सेवा करायची आहे. चारही गुरु मार्गशीर्ष गुरुवारी आपण हे शुभचिन्ह नक्की काढा. ते चिन्ह म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिक हे शुभचिन्ह स्वस्तिक हे शुभचिन्ह काढल्याने घरामध्ये नक्कीच लक्ष्मीचा प्रवेश होतो. स्वस्तिक म्हणजे शुभारंभ, सुख, संपत्ती आणि स्थिर लक्ष्मीचं प्रतीक आहे. सकाळी देवघरात किंवा जिथे आपण पूजा करणार आहे त्या ठिकाणी नक्कीच स्वस्तिक काढा. पिवळ्या हळदीने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढा. आपण रांगोळीने सुद्धा स्वस्तिक काढू शकतो. घरात देवतेची ऊर्जा स्थिर राहते आणि लक्ष्मीचा वास होतो अशी मान्यता आहे. म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्वस्तिक काढायला विसरू नका. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय म्हणजे घराची आपल्याला स्वच्छता नीट करायची आहे. स्वस्तिक काढल्यानंतर पहिले गणपतीची पूजा करायची आहे. ज्या ठिकाणी आपण पूजेची मांडणी करणार आहे त्या ठिकाणी स्वस्तिक काढा. काढल्यानंतर त्याला फूल, अक्षदा वाहून त्यांची मनोभावे पूजा करा. चारही मार्गशीर्ष गुरुवारी शुभचिन्ह स्वस्तिक काढल्याने घरात सात्विकता, श्री महालक्ष्मीचे पाऊल ठेवण्याचा पहिला संकेत असतो. कारण स्वस्तिक हे चारही चारही दिशाने देवांची कृपा होते. मनात म्हणा, माझ्या घरात लक्ष्मी माता, विष्णू भगवान, दत्तगुरु यांची कृपा वर्षभर राहो अशी भावना ठेवा. स्वस्तिक म्हणजे शुभारंभ, शांती, समृद्धी, अडथळे दूर होणे आणि घरात उजेड वाढणे याचे प्रतीक आहे. म्हणूनच मार्गशीर्ष गुरुवारी स्वस्तिक हा पहिला आणि अतिशय महत्त्वाचा टप्पा मानला जातो. म्हणून हा पहिला उपाय नक्की करा. घर आपले स्वच्छ झाल्यानंतर देवघरात दिवा लावा. दिवा हा शक्यतो तुपाचा लावा. स्वस्तिक काढून तिथे लहानसे पाट किंवा चौरंग ठेवा. चौरंगावर पूजेची आपल्याला मांडणी करायची आहे. स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला पाठावरती किंवा चौरंग घेतला असेल त्यावरती लाल कपडा अंथरायचा आहे. त्यानंतर पहिले गणपतीची पूजा करायची आहे. सुपारीला गणपती स्वरूप मानून त्यांना अभिषेक घालायचा आहे. दूध, दही किंवा पंचामृत किंवा साध्या पाण्याचा सुद्धा अभिषेक घालू शकतो. पंचामृताने अभिषेक घातल्यानंतर पाण्याने अभिषेक करून ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि नंतर आपल्याला घटाची मांडणी करायची आहे. घटाची मांडणी करण्यासाठी तांबे किंवा पितळेचा कलश घ्या. त्यावरती आपल्याला नारळ ठेवून लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजा करायची आहे. आपल्याला आंब्याचे डहाळे किंवा पाच झाडां पाच झाडांचे डहाळे घेऊन त्या तांब्यामध्ये टाकायचे आहे. तांब्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एखादी फूल, एक रुपयाचं नाणं असं टाकून मनोभाव पूजा करून आपल्याला घट तयार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला महालक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल, त्यावरती स्त्री सुक्तमचं एकदा पठण करून मूर्ती असेल तर देवीला नक्कीच अभिषेक घाला. हळदीचा, कुंकवाचा किंवा पंचामृताचा किंवा पंचामृताचा अभिषेक घाला. अभिषेक घालताना स्त्री सुक्तम म्हणायला विसरू नका किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी घरात दूध, दही नक्की ठेवा. दूध आणि दह्याचा अभिषेक घातल्यानंतर हळद, कुंकू याचा सुद्धा अभिषेक घालू शकता. नंतर साध्या पाण्याचा अभिषेक घाला आणि देवीला तुपाचा दिवा लावा आणि देवीला हळद कुंकू लावून मनोभावे पूजा करा. तिला लाल फूल नक्की अर्पण करा आणि सरळ सेवा मंत्र आणि सरळ साधा मंत्र म्हणजे ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमो नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप नक्की करा. लक्ष्मी गुरुवारच्या पोथीमध्ये कथा अशी सांगितली आहे की या दिवशी मनापासून लक्ष्मीची पूजा केली की घरात दारिद्र्य दूर होतं आणि घरात सुगंधासारखं शांतता टिकून राहते. श्री लक्ष्मी माता प्रसन्न हो असं साधं मनापासून म्हणलं तरी देवता प्रसन्न होतात. श्री महालक्ष्मी नमो नमः. आता आपल्याला जर कोणताच मंत्र येत नसेल तर साधा मंत्र म्हणा, श्री महालक्ष्मी देवे नमो नमः या मंत्राचा अभिषेक करा. दुसरा उपाय म्हणजे कवडीचा आणि लवंगचा उपाय. गुरुवारी पिवळ्या कवडा देवीसमोर ठेवून त्यांना हळद कुंकू लावा आणि त्यांना मनोभावे पूजा करा. महालक्ष्मी अष्टकम येत असेल तर नक्कीच त्याचे एकदा पठण करा. शक्य असल्यास सोळा वेळा सोळा वेळा स्त्री सुक्तम आणि सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम याचे पठण करा. मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे लक्ष्मीचा महिमा. या महिन्यात देवी पृथ्वीवर जास्त काळ आवरते, जास्त काळ राहते, घराघरात सुख समृद्धी फिरते, म्हणून चारही गुरुवारी मनापासून करायचे. गुरुवारच्या पूजेमध्ये सर्वात आपण गणपतीची पूजा करत असतो. गणपतीला हळद, कुंकू, फूल, अक्षदा वाहने अर्पण करणे विसरू नका. त्यानंतर लक्ष्मी नारायणची पूजा करायची आहे. देवीला कुंकूचा अभिषेक चालतो. थोडंसं दूध, साजूक तूप आणि यांच्या मिश्रणाने हलका अभिषेक केला तर ते खूपच पवित्र मानल्या जातात. अभिषेक स्वच्छ पाण्याने स्नान घालून देवीला पिवळ शक्यतो लाल फूल अर्पण करा, गंध अक्षदा अर्पण करा. मार्गशीर्ष गुरुवारी सेवेत पूजा सोपी आणि फाटक्या फाटक्या कपड्यापासून दूर राहणं. एखाद्या गरजू दिसत असेल तर त्याला गूळ, केळी, पिवळं फळ देणं हे खूप शुभ मानलं जातात. आपण या दिवशी नवीन कपडे छान परिधान करायचे आहे, म्हणजेच नवीन कपडे छान घालायचे आहे. या दिवशी कवडीचा लवंगचा उपाय संध्याकाळी पिवळ्या कवड्या या दिवशी कवडीचा उपाय नक्की करा. संध्याकाळी सात कवड्या घ्या आणि त्या गुंडाळून देवीसमोर ठेवा. लक्ष्मी माता, या कवड्यामधून माझ्या घरात धन, स्वास्थ्य, शांती नांदू दे, मनापासून अशी तिला प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी त्या कवड्या तिजोरीत ठेवा किंवा देवघरात नेहमी आपण तिची पूजा करू शकतो. आता पोथीची माहिती. मार्गशीर्ष गुरुवारला लक्ष्मीची एक लहानसं पुस्तक असतं, त्याला पोथी म्हणतात. या पोथीत गुरुवारचं महत्व, कथा, लक्ष्मीस्तुती, व्रताची प्रक्रिया, गुरुवारची सेवा, दानधर्म, मंत्र असे सर्व लिहिलेले असतात. तर गुरुवारच्या या दिवशी पोथी उघडून दोन तीन पान नक्की त्यामधील कथा वाचायची आहे. त्या पानात लिहिलेली किती लिहिलेली लक्ष्मीची लक्ष्मीने किती प्रिय स्वच्छता, साधेपणा, गोड बोलणं आणि दान याचं वर्णन केलेलं आहे. तर ती पोथी वाचायला विसरू नका आणि महालक्ष्मी अष्टकमचं नक्कीच पूजे पठण करा. पूजा संपल्यावर छोटा नैवेद्य दाखवा. जे पण काही आपण घरी खिरीचा नैवेद्य, साधं जे पण गोड बनवलेले असेल त्याचा नैवेद्य अर्पण करा. देवाला दाखवून सगळ्यांना प्रसाद द्यायला विसरू नका. ही सेवा सर्व मनापासून करा. आवाज, वाद, राग यापासून दूर राहा. गुरुवारच्या दिवशी जितकं शांत राहाल तितकं लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहत. सरळ सेवा म्हणजे आणि साधा मंत्र म्हणजे ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमो नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा जप करा आणि आपल्या घरी देवीचे पाऊल नक्कीच पडतात. देवीच्या पायाला हलके हात लावून प्रार्थना करा. घरातल्या प्रत्येकाला तृप्त भोजन द्या. गुरुवारी एखाद्याला पिवळं फूल अर्पण करा. संध्याकाळी तुपाचा दिवा लावून कपूर हा देवीला अत्यंत कपूर हा देवीला अत्यंत प्रिय आहे, म्हणून धूप दीप दाखवून आरती करून धूप दीप दाखवून लक्ष्मीला लवंगासोबत नक्कीच जाळा. याचा सुगंध देवीला खूप प्रिय आहे. या सगळ्या आपल्या सेवांमधून आपल्या घरी लक्ष्मी नक्कीच सदैव स्थिर राहील. झालेली सेवा महालक्ष्मीच्या चरणी समर्पित करते. श्री आई महालक्ष्मी नमस्तुते.